पैठण तालुक्यातील बिडकीन शहरामध्ये सोमवारी अखंड भारताचे पहिले स्वातंत्र्य सेनानी शहीद हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. जयंतीची सुरुवात बिडकीन शहरातील सादक चौक येथून झाली. पुढे सोनवणे गल्ली, हवलदार गल्ली, अरब गल्ली, भाजी मंडी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून बसस्टँड येथे जयंतीची सांगता शांततेत झाली. या जयंतीमध्ये कमिटी अध्यक्ष सद्दाम इनामदार, लतीफ कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य मिनाज इनामदार, असलम सय्यद, मेहमूद शाह, सद्दाम सय्यद, जावेद खा पठाण, फहाद चाऊस, रियाजुद्दीन इनामदार, अख्तर पठाण, अख्तर पेंटर, सद्दाम पटेल, हाफिज इनामदार, सद्दाम शेख, वसीम हवलदार, मोजम शेख, गुड्डू बिल्डर, नदीम हवलदार, सलमान कालू, साजिद कुरेशी, सुहेल कुरेशी, सलमान पठाण, सरफराज कुरेशी, अन्नू सत्तार, नदीम इनामदार, मुजम्मिल सिद्दीकी, आजम इनामदार, फेरोज काझी, अशफाक शेख, इम्रान शेख, मोहसिन पटेल, फेरोज सय्यद, शैबाज शेख तसेच नवसूर्य संपादक इलियास शेख, ऐतिहासिक नगरीचे संपादक अली इनामदार, पत्रकार अलीम शेख, पत्रकार फेरोज मिर्झा, पत्रकार मोहसिन शेख यांच्यासह शेकडो समाज बांधव, नागरिक तसेच त्याप्रसंगी बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक निलेश शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगेंसह सोकटकर निकाळजे यांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.